ओम श्री परमात्मने नमः. आज आपण नवव्या अध्यायाविषयी जाणून घेणार आहोत. हा अध्याय राजविद्या राजगुह्य योग. आठव्या अध्यायामध्ये भगवंतांनी शेवटी सांगितले की जो योगी आहे तो उत्पत्ती, स्थिती, लय या गोष्टी जाणून घेतो, तो उत्तम गती प्राप्त करतो. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ म्हणजे काय हे आठव्या अध्यायात विस्ताराने सांगितले. याच विषयाचा विस्तार या अध्यायात आहे. क्षणिक सुख कोणते, नित्य सुख कोणते हे इथे विस्ताराने सांगितले आहे. ज्ञान हे अनेक प्रकारचे असते. पहिलं क्षणिक सुखासाठी, जसे आपण पेपर आणि मासिक वाचून मिळवतो ते. जेवणामध्ये चटणीचे जे स्थान असते तेच जीवनात याचे असते. ते असले नसले काही फरक पडत नाही. दुसरे उपजीविकेसाठी जे ज्ञान मिळवतो ते म्हणजे शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, हे भाजीसारखे असते. प्रमुख अन्नाबरोबर याची गरज लागते, हे थोडेच लागते. तिसरे तत्वज्ञान म्हणजे परमात्म्याविषयीचे ज्ञान, हे भात पोळी याप्रमाणे पोटभर खावे लागते. त्याशिवाय शरीराला ऊर्जा प्राप्त होत नाही, चैतन्य मिळत नाही. तसे हे ज्ञान असते. हेच ज्ञान आपल्या जीवनात चैतन्य निर्माण करते, ऊर्जा निर्माण करते, आपला उद्धार करते. म्हणून हे अत्यंत आवश्यक आहे. जसे जेवणात केवळ भाजी चटणी असून चालत नाही, तर भात आणि पोळी लागतेच, तसेच हे आहे. या अध्यायाला राजविद्या राजगुह्य योग म्हटले आहे. इथे राज म्हणजे सर्वश्रेष्ठ, श्रेष्ठ विद्या आणि गुह्य म्हणजे गोपनीय, म्हणजे तीही सर्वश्रेष्ठ. ती सहजी हाती लागत नाही, तर ती समजून घेण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात, अशी ही विद्या. पहिल्या दहा श्लोकात भगवंत मीच श्रेष्ठ का, माझीच पूजा का करावी हे विस्ताराने सांगतात. अकरा ते पंधरा या श्लोकांमध्ये भगवंताविषयी अज्ञानी लोक काय म्हणतात आणि तत्वज्ञानी लोक काय म्हणतात याचे विवेचन आहे. सोळा ते एकोणीस यामध्ये भगवंताचे अस्तित्व कुठे कुठे आहे, त्याचे वैशिष्ट्य काय हे सांगितले आहे. वीस ते पंचवीस <clears throat> यामध्ये भक्तांना कोणती गती मिळते आणि सामान्यांना कोणती गती प्राप्त होते हे सांगितले आहे. सव्वीस ते अठ्ठावीस यामध्ये माझी पूजा करणे अत्यंत सुलभ आहे, फक्त मनात भक्ती पाहिजे याचे विवेचन केले आहे. म्हणून माझ्याकडे ये असे भगवंत सांगतात.
ते सांगतात, इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानम विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात. भगवंत सांगतात, अत्यंत श्रेष्ठ आणि गोपनीय असे हे रहस्य ज्ञान मी तुला सांगणार आहे, कारण तू कोणाचाही मत्सर करीत नाहीस, म्हणून हे समजून घेण्यास योग्य व्यक्ती आहेस. म्हणजे भगवंताविषयी ज्ञान जाणून घ्यायचे असेल तर प्रथम मनातील द्वेषभावना आणि मत्सर दूर झाले पाहिजे. भगवंताचे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठीही प्राथमिक पात्रता सांगितली आहे, द्वेषभावना टाकून देण्याची. हे गुह्य ज्ञान, गोपनीय ज्ञान आणि त्यातील विज्ञान मी तुला सांगतो असे ते म्हणतात. शास्त्र श्रवण करून त्याचे अध्ययन करून जी माहिती मिळते ते ज्ञान, आणि ते ज्ञान प्राप्त झाल्यावर भगवंताविषयी जो साक्षात्कार होतो त्यानंतर जे ध्यान सुरू होते ते विज्ञान, विशेष ज्ञान होय. हे ज्ञान प्राप्त केल्यावर माणूस पाप, दुःख, संसारातील अशुभ गोष्टी यातून बाहेर येतो, कारण हे अतिशय श्रेष्ठ ज्ञान आहे, पुण्यकारक आहे, पवित्र आहे, प्रत्यक्ष अनुभवाला येणारे असे हे ज्ञान आहे. उदाहरण सांगायचे तर संसार हा दुःखदायकच आहे. अनेकदा दुःख वाट्याला येते. सामान्य माणूस असे दुःख आले की गोंधळून जातो, सारासार विचार करू शकत नाही, दुःखाने खचून जातो आणि कित्येकदा चुकीचे पाऊल उचलतो. पण भगवंताविषयी, त्याच्या सृष्टीविषयी जर ज्ञान प्राप्त केले तर हे सांसारिक दुःख तो सहज झेलू शकतो, त्यातून बाहेर पडू शकतो, कारण त्याचे मन स्थिर असते. म्हणून त्याचे ज्ञान प्राप्त करून घ्यावे. हे ज्ञान आचरणात आणणे सुलभ आहे, धर्ममार्गाला नेणारे आहे, तरीही त्याचे फल मात्र नित्य आहे. पण यासाठी भगवंत सांगतात, माझ्यावर विश्वास ठेवा, निष्ठा ठेवा, नाहीतर तुम्ही माझ्याकडे येऊ शकणार नाही. ज्यांची माझ्यावर निष्ठा नाही ते या जन्ममरणाच्या फेऱ्यातच अडकून पडतात. पुढे भगवंत त्यांची विशिष्टता सांगतात. त्यांचीच पूजा का करावी याचे उत्तर पुढच्या काही श्लोकांमध्ये आहे. या सृष्टीतील प्रत्येक वस्तूत माझे अस्तित्व आहे असे भगवंत म्हणतात, पण मी अव्यक्त रूपाने आहे. संपूर्ण सृष्टी माझ्या अधीन आहे, पण मी या सृष्टीत असूनही स्वतंत्र आहे. मी कोणाच्या अधीन नाही, सर्वांमध्ये आहे पण माझ्यात कोणी नाही. सृष्टीतील सर्व जीव माझ्या आश्रयाने राहतात, पण मी मात्र कोणाच्याही आश्रयाशिवाय राहतो. मी सर्व जीवांमध्ये राहत असलो तरी त्यांच्या गुणांचा संसर्ग मला होत नाही आणि मीच या जगाचा उत्पत्ती करता असतो तरी माझे स्वरूप गुण या जीवांमध्ये नाहीत. सर्व जग परमात्म्यात आहे, म्हणून जगाचे गुणधर्म परमात्म्याला किंवा परमात्म्याचे गुण संबंध जगाला लागत नाहीत. प्रलयकाली सर्व जीव माझ्यात लय पावतात आणि मीच पुन्हा या जीवांना सृष्टीत आणतो.
माझ्याशिवाय तुमचे ज्ञान, क्रिया, अस्तित्व काहीच नाही. मीच तुमच्यामध्ये राहून या गोष्टी करत असतो असे भगवंत म्हणतात. खरे तर हेच भगवंताचे आपल्यावर उपकार आहेत, पण अज्ञानी लोक मात्र असे समजत नाहीत. भगवंत म्हणतात, हे लोक माझे दिव्य स्वरूप जाणत नाहीत, मला त्यांच्यासारखे सामान्य समजतात. पण सात्विक वृत्तीचे लोक मीच सर्व जीवाचा कारण आहे असे मला जाणून माझी अनन्य भावाने सेवा करतात, भक्ती करतात. हे सतत माझेच कीर्तन करतात, निश्चयपूर्वक व्रत, उपवास यांचे आचरण करतात आणि अत्यंत भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक अंतःकरणाने माझी नित्य उपासना करतात. काही लोक माझ्याविषयी ज्ञान प्राप्त करून घेतात आणि माझी पूजा करतात. यानंतर भगवंत त्यांचे अस्तित्व कुठे कुठे आहे ते सांगतात. अहम क्रतुरहम यज्ञ स्वधाहम अहम औषधम मंत्रोहमहमेवाज्यम अहम अग्निरहम हुतम. देवता प्रित्यर्थ केले जाणारे यज्ञात मीच नियामक रूपाने राहतो. औषधात औषधी गुणधर्म मीच ठेवला आहे. अग्नीतील तेज माझ्यामुळेच आहे. हे सर्व माझ्या अधीन आहेत. या जगताचा पिता माता मीच आहे. मीच सर्वांचे पोषण करतो. या सृष्टीत घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मीच कारण आहे. तरी मी स्वतः मात्र निर्विकार आणि अविनाशी आहे. ही एकच गोष्ट जरी जाणून घेतली तरी संसारात आलेली दुःख, अडचणी, संकट यांचा सामना आपण निश्चितपणाने करू शकतो. परमात्म्याचे प्रत्येक जीवावर अनंत उपकार आहेत. त्याचे नित्य स्मरण केले पाहिजे. रोज देवपूजा करणे, स्तोत्र म्हणणे या गोष्टी परंपरेने घालून दिलेल्या आहेत. त्यामागे त्याचे उपकार स्मरण करणे हाच उद्देश आहे. अशा माझी भक्ती कशा प्रकारे करावी आणि त्यामुळे कोणती गती प्राप्त होते हे भगवंत सांगत आहेत. जे लोक यज्ञयाग करून सकाम कर्म करतात, मला प्रसन्न करून घेतात, मी त्यांच्या त्या कर्माने प्रसन्न होऊन त्यांना स्वर्ग सुखाची प्राप्ती करून देतो. हे लोक मनात काहीतरी कामना धरून कर्म करतात, ते पुण्य प्राप्त करून स्वर्गलोकातील सुख उपभोगतात. पण तेतम भुक्त्वा स्वर्गलोकम विशाल क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतम कामकामा लभन्ते. हे लोक स्वर्गलोकातील सुख फक्त त्यांचा पुण्यसंचय असेपर्यंत उपभोगतात आणि ते पुण्य संपले की पुन्हा या सृष्टीत जन्म घेतात. म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातच ते अडकतात. पण जे लोक केवळ माझी भक्ती करतात त्यांची मात्र अशी गती होत नाही. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
जे लोक इतर देवतांची उपासना न करता केवळ माझीच भक्ती करतात, मलाच शरण येतात, माझेच चिंतन करतात, अशा भक्तांची मी काळजी घेतो, त्यांचा योगक्षेम मी चालवतो, म्हणजे मीच त्यांना मोक्षापर्यंत घेऊन जातो आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून त्यांची सुटका करतो. असा या वाक्याचा किंवा या श्लोकाचा अर्थ आहे. तो मला, मी त्याची भक्ती केली म्हणजे मला आयतं खायला देतो किंवा पैसा देतो असा याचा अर्थ कदापिही होत नाही. जे लोक इतर देवतांची श्रद्धायुक्त होऊन पूजा करतात ते सुद्धा खरे तर माझीच पूजा करत असतात, कारण यज्ञाचा भोक्ता मीच आहे. पण हे लोक मला योग्य रीतीने जाणत नाहीत, ते पुन्हा जन्म मृत्यू यामध्ये अडकतात, त्यांचे पतन होते. म्हणजे स्वर्गात काही काळ वास्तव्य करून ते परत खाली या मर्त्य लोकात येतात. पण जे माझी उपासना करतात ते मात्र मुक्ती मिळवतात. अशा भक्तांची केवळ श्रद्धेने भक्तीने मला पान, फूल, जल जे उपलब्ध असेल ते अर्पण केले तरी मी त्यांचा आनंदाने स्वीकार करतो. म्हणूनच भगवंत सांगतात, तू जे जे कर्म करतोस, खातोस, जे हवन करतोस, तप करतोस, ते सर्व तू मला अर्पण कर. म्हणूनच आपल्याकडे कुठलंही काम केल्यानंतर श्रीकृष्ण अर्पण वस्तू म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे काम झालं आणि ते भगवंताला अर्पण केलं म्हणजे भगवंत सांगतात मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो, कारण तू मला श्रद्धा आणि भक्तिपूर्व अंतःकरणाने अर्पण केलेले असतेस आणि तुला मात्र त्या कर्माच्या बंधनात मी अडकू देत नाही, त्याच्यावर मी अनुग्रह करतो. एखादा दुराचारी व्यक्ती इतरांची सेवा न करता भगवंताचे तत्व समजून भगवंताची सेवा करत असेल तर तो साधूच होय असे ते सांगतात. आणि अशा भक्ताला सुद्धा, म्हणजे ज्या भक्ताने कितीही पूर्वीच्या काळी वाईट कर्म केले असेल पण नंतर जर माझी सेवा करत असेल, माझं तत्व समजून घेत असेल, तर मी त्याला त्या संसाराच्या दलदलीतून बाहेर ओढून काढतो असे भगवंत सांगतात. ते म्हणतात, जे माझ्या आश्रयाला येतात ते हीन कुळातील स्त्री, वैश्य, शूद्र असले तरी परमगती प्राप्त करतात. तर मग जे ब्राह्मण, राजऋषी, पुण्यस्वरूपी लोक तर निश्चितच मला प्राप्त करतात. म्हणून नित्य माझे स्मरण करावे, माझी पूजा करावी, मला उत्तम रीतीने समजून घ्यावे, माझ्या ठाई मन स्थिर ठेवावे, म्हणजे मला प्राप्त करता येते असे भगवंत सांगतात. म्हणून फक्त भगवंताचेच श्रवण, कीर्तन, चिंतन करावे, त्याला जाणून घ्यावे, प्रत्येक कर्म त्यालाच अर्पण करावे, म्हणजे जन्मबंधनातून मुक्ती मिळते. हे गुह्य ज्ञान भगवंत या अध्यायातून आपल्याला देतात.